राखेतून उठलेली नेपाळची genz. कालपर्यंत आपण सगळेच एकच बोलत होतो, ही genz म्हणजे कामचोर, नालायक, सोशल मीडियावर नाचणारी, नाटक करणारी पिढी आहे. एखादं गाणं आलं की रील्स बनवतात, तिकडे टिकटॉकवर नाचतात आणि देश, समाज, जबाबदारी काहीही नाही. पण नेपाळमध्ये काल जे घडलं त्यानं सगळ्यांचाच भ्रम तोडला. आपण विचार करत होतो, आता नेपाळ उभं राहणार नाही, आता तर दुष्काळ, अधोगती, पाकिस्तानसारखी अवस्था होईल की बांगलादेशांसारखी होईल, हो ना, हेच विचार मनात आले होते. मात्र ही genz उठली, पेटली. भ्रष्टाचाराविरुद्ध त्यांनी बंड केलं, सरकार पाडलं, नवीन सरकार घडवण्याची तयारी सुरू झाली. हो, सुरुवातीला त्यांनी तोडफोड केली, आग लावली, रस्ते जाळले, पण हीच मंडळी आता देशाला नव्याने श्वास देत आहेत. जिथं तोडलं तिथं दुरुस्त करतायत, जिथं घाण केली तिथं साफसफाई करतायत, जे काही उचललं ते परत देतायत, एकमेकांना मदत करतायत. हे बघा, हाच खरा देशप्रेमाचा रंग. ज्यांनी नेपाळचे रस्ते जाळले तेच आता त्या रस्त्यांची साफसफाई करतायत. ज्यांनी नेपाळला अराजकतेत ढकललं तेच आता त्याला नव्या शिस्तीत ओढून आणतायत. नेपाळच्या जेनझीने सिद्ध केलंय की ही पिढी आळशी नाही, बेकार नाही, फक्त मोबाईलमध्ये गुंतलेली नाही, ही पिढी जबाबदारही आहे. वेळ आल्यावर देशासाठी उभी राहू शकते, त्याग करू शकते आणि नव्या सुरुवातीला आकारही देऊ शकते. आज खरंच मनात आदर जागतो या पिढीसाठी. कालपर्यंत ज्यांना आपण उथळ समजत होतो तेच आज आशेचा किरण दाखवत आहेत. आता प्रश्न तुम्हालाच, हीच का खरी genz, की आपण अजून त्यांना समजूनच घेतलेलं नाही? आणि तुमच्या भागातील genz पण अशी जिम्मेदार आहे का? तुमचं मत जरूर कमेंटमध्ये सांगा.